मागच्या काही दिवसामध्ये राज ठाकरे आणि udhav thakre एकत्र येणार असल्याची चर्चा मोठ्या प्रमाणात रंगलेली होती. मग हे दोघं जण एकत्र कधी येणार, नेमकी टाळी कोण देणार, अशा चर्चा सुरू झाल्या होत्या की हे दोघं जण एकत्र येणार का म्हणून. पण मात्र ही पहिल्यांदाच झालेली चर्चा नव्हती. या अगोदरसुद्धा दोन हजार एकोणावीस, दोन हजार चौदा, दोन हजार बारापर्यंत अशाच पद्धतीच्या चर्चा सुरू होत्या की राज ठाकरे आणि udhav thakre यांनी एकत्र यायला पाहिजे आणि महाराष्ट्र हितासाठी दोघांनी काम करायला पाहिजे. या चर्चा मोठ्या प्रमाणात रंगल्या होत्या. पण मात्र आता दुसरी एक चर्चा मोठ्या प्रमाणात रंगतीये, ती म्हणजे दोन राष्ट्रवादी एकत्र येत आहेत आणि त्याबद्दल स्वतः sharad pawar यांनीच खुलासा केलेला आहे की राष्ट्रवादी दोन्ही एकत्र येऊ शकतात, पण मात्र तो निर्णय सुप्रिया सुळे घेऊ शकतात, असं थेटपणानं sharad pawar यांनी सांगितलेलं आहे. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा sharad pawar यांनी एका इंग्रजी टी व्ही चॅनलला दिलेल्या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे, म्हणजे त्यांना प्रश्न विचारण्यात आला होता की राष्ट्रवादी तुम्ही दोघं एकत्र येणार का? त्याच्यावर sharad pawar म्हणले की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊ शकतात, पण मात्र या संपूर्ण प्रक्रियेमधून मी बाहेर आहे, तसा निर्णय सुप्रिया सुळे घेतील असं थेटपणानं sharad pawar यांनी सांगितलेलं आहे की तो जर निर्णय घ्यायचा आहे त्या सुप्रिया सुळे घेतील की त्यांच्यासोबत जायचं आहे की नाही, एकत्र यायचं आहे की नाही. मग अशा पद्धतीनं sharad pawar यांनी बोलून दाखवल्यामुळं अनेकांच्या भुवया उंचवलेल्या आहेत आणि कुठंतरी पुन्हा एकदा राष्ट्रवादी दोन्ही एकत्र येऊ शकतात असं वाटू लागलेलं आहे. पण मात्र राष्ट्रवादी दोन नसून राष्ट्रवादी एकच आहे हे आपण पहिल्यापासून सांगत आहेत. कारण की ज्या दिवशी राष्ट्रवादीचा राष्ट्रीय अध्यक्ष निवडायचा होता त्यावेळी शरद पवारांनी थेट प्रफुल्ल पटेल आणि सुप्रिया सुळे यांचं नाव घेतलं होतं. मग त्या ठिकाणी अजित पवारांचं नाव का घेतलं नाही? कारण की खरं राष्ट्रवादीचे अध्यक्ष हे अजित पवार व्हायला पाहिजे होते, पण मात्र अजित पवारांना अध्यक्ष न करता त्या ठिकाणी ती जबाबदारी सुप्रिया सुळे आणि प्रफुल्ल पटेल यांना देण्यात आली. मागच्या अनेक वर्षापासून अजित पवारांनी उपमुख्यमंत्रीपद सांभाळलेलं आहे आणि पक्षामध्ये sharad pawar सोडले तर अजित पवारांचाच धाक आहे, दबदबा आहे. मग हे सगळं असून सुद्धा शरद पवारांनी अजित पवारांना अध्यक्ष न करता सुप्रिया सुळे आणि प्रफुल्ल पटेल यांना जबाबदारी दिली आणि अजित पवारांना राखीव ठेवलं. मग अजित पवारांना राखीव याच्यासाठी ठेवलं होतं की sharad pawar हे महाविकास आघाडीमध्ये होते, महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस होतं आणि shivsena होती. मग या दोघा जणांना थेटपणानं धक्का देता येणार नाही, राजकीय भूकंप करता येणार नाही, म्हणून अजित पवारांना राखीव ठेवलेलं होतं. म्हणजे जरी उद्या चालून महाविकास आघाडीचं सरकार पडलं तरीसुद्धा अजित पवारांना भाजपसोबत पाठवता येतं आणि सत्तेमध्ये सहभागी करता येतं. म्हणजे विरोधात बी राष्ट्रवादी राहते, सत्तेमध्ये बी राष्ट्रवादी राहते आणि हे rajkaran शरद पवारांना अगदी चांगल्या पद्धतीनं समजतं असं सुद्धा काही राजकीय विश्लेषक सांगतात. मग तेव्हा अजित पवारांना राखीव ठेवलं, त्याच्यानंतर सुप्रिया सुळे, प्रफुल्ल पटेल यांची निवड केली. अजित पवार हळूच इकडं महाविकास आघाडीला सोडून महायुतीमध्ये सहभागी झाले, उपमुख्यमंत्री झाले आणि आता सत्तेमध्ये सुद्धा आहेत. इकडं राष्ट्रवादी शरद पवारांची विरोधी पक्षात आहे. आता राष्ट्रवादी विरोधी पक्षात आहे, सत्तेपुढे शहाणपण जमत नाही, सत्तेशिवाय जास्त वेळ कोणी राहू शकत नाही, म्हणून आता सुप्रिया सुळे सुद्धा त्याच पद्धतीने निर्णय घेऊ शकतात असं सुद्धा काही जण सांगतात. पण मात्र एवढ्या तडकाफडकी सुप्रिया सुळे निर्णय घेणार नाहीत. त्या उद्धव ठाकरे यांची राज ठाकरे यांच्यासोबत जाण्याची वाट पाहतील. जर राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे दोघं जण एकत्र आले तर मग इकडं अजित पवार आणि शरद पवार एकत्र येतील. म्हणजे ते पहिल्यापासूनच एकत्र आहेत, पण लोकांना दाखवण्यासाठी पुन्हा एकदा एकत्र येतील आणि काँग्रेसला इकडं एकटं पाडतील असं आपला इकडं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. पण मात्र ज्या पद्धतीनं शरद पवार, अजित पवार शैक्षणिक संस्था असतील, कारखाने असतील किंवा जिल्ह्यामधल्या विविध बैठका असतील, या बैठकाला ते सर्रासपणे एकत्र असतात, एकत्र बैठका घेतात. त्यांचे पारिवारिक काही कार्यक्रम असतात, त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा ते एकत्र असतात, कारण की ते काका पुतणे या नात्यानं एकत्रितपणाने भेटलेले असतात. आणि जेव्हा ते बैठका घेतात तेव्हा सरकार म्हणून आणि विरोधी पक्ष म्हणून, स्थानिक स्वराज्य संस्था जे काय असेल ते म्हणून ते एकत्र असतात. त्यामुळे त्यांच्यामध्ये दुरावा कुठेही निर्माण झालेला नाही किंवा अजित पवारांना काही धोका दिला, गद्दारी केली असे शब्दसुद्धा वापरलेले नाहीत, म्हणून ते दोघंसुद्धा एकच आहेत. आणि लवकरच तुम्हाला अजित पवार आणि शरद पवार एकत्र आलेले दिसतील, अधिकृतरित्या एकत्र एकच पक्ष होईल असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. पण मात्र ज्या पद्धतीने हे संपूर्ण rajkaran घडले त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.